नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. आपल्या आजूबाजूला अनेक लोक वावरत असतात. त्यापैकी टॉक्झिक लोक कोण हे ओळखणं तसं थोडंफार अवघड आहे, पण आपण हा विषय सतत ऐकत असतो. टॉक्झिक रिलेशनशिप, टॉक्झिक पर्सन याविषयी आपण कुठे ना कुठे वाचतो किंवा ऐकतो. कोणाच्या तरी बोलण्यात हा विषय नेमका आपल्याला ऐकायला मिळतोच मिळतो. तर चला मग आज अशाच एका विषयावरती चर्चा करूयात. आपल्या आजूबाजूला अनेक लोक आहेत. यापैकी काही लोक जे आपल्या भावनिक आरोग्यासाठी चांगले नाहीत, अशा लोकांना ओळखण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला अनेक प्रकारची माणसं भेटतात. प्रत्येक माणसाची वागणूक वेगळी असते. प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा असा एक वेगळा विचार असतो. त्यापैकी काही लोक हे खूप टॉक्झिक असतात. म्हणजे काय, तर ती एक टोकाची वागणूक किंवा एक टोकाची विचारपद्धती घेऊन वावरत असतात. आपल्यासाठी ते चांगले की वाईट हे आपल्याला त्या त्यावेळी कळत नाही. कधीकधी हे लोक सहज ओळखले जातात, पण कधीकधी त्यांना समजून घ्यायला किंवा ती व्यक्ती टॉक्झिक आहे किंवा आपल्यासाठी योग्य नाही हे समजून घ्यायला थोडासा वेळ जातो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या क्षमतेवरती शंका येऊ लागते. टॉक्झिक लोकांना फक्त नकारात्मक बोलणं आवडतं किंवा अनेक वेळा ते तुमच्या भावनिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम करतात. प्रत्येक गोष्टीबाबत त्यांचे विचार हे नकारात्मक असतात किंवा तुम्ही जी गोष्ट करता त्या बाबतीत तुम्हाला ते हिणवून किंवा तुम्ही ती गोष्ट करण्यासाठी कसे योग्य नाही आहात किंवा तुमच्याकडून कशा चुका होत आहेत यावरतीच ते जास्त भर देतात. बरेच लोक जवळजवळ प्रत्येक गोष्टीबद्दल नकारात्मकच बोलत असतात. ते फक्त तुमच्यामधल्या वाईट गोष्टी शोधत बसतात. म्हणजे तुम्ही जर एखादी गोष्ट चांगली केली असेल, त्याचं कौतुक इतरांकडून होत असेल, तरीसुद्धा ही लोकं तुम्हाला असं दाखवतात की ती लोकं तुमचं कौतुक करतायत कारण त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण मी तुमच्या प्रत्येक गोष्टीतली चूक दाखवून देतोय कारण तुम्हाला योग्य पद्धतीनं वागायला मीच शिकवतोय. कदाचित त्यांच्या जागी ते योग्य असतीलही, परंतु आपल्याला मात्र त्यांच्या विचारांशी किंवा त्यांच्या मतांशी जोडून घेताना खूप दमछाक करायला लागते. अशा लोकांशी मैत्री करणं तसं धोकादायकसुद्धा ठरतं. पण बरेच लोक आपल्याला त्यांच्या बोलण्यात अशा पद्धतीने अडकवतात की आपण कळतच नाही की आपण कुठे चुकलो किंवा कसे त्यांच्या आहारी गेलो. त्यामुळे नंतर आपल्याला त्या गोष्टीचा पश्चातापसुद्धा करावा लागतो.
तुम्ही कोणतंही काम केलं तर टॉक्झिक लोक तुम्हाला प्रोत्साहन देण्याऐवजी त्यातल्या चुका काढणार म्हणजे काढणार. ज्यांना इतरांचा हेवा वाटतो ते इतरांबद्दल मत्सर करणं हे जास्त सोयीस्कर समजतात. टॉक्झिक लोक आपल्या दुःखामुळे कमी परंतु इतरांच्या सुखामुळे जास्त दुःखी असतात. अशी लोकं खूप सेल्फ ऑब्सेस्ड असतात. ही लोकं तुमची आठवण तेव्हाच ठेवतील जेव्हा ते स्वतः अडचणीत असतील. असे लोक फक्त स्वतःचा विचार करतात, ते इतरांना फारसं महत्त्व देत नाहीत. मग अशा लोकांपासून सावध कसं राहायचं किंवा या लोकांबरोबर डील कसं करायचं? Set the boundaries, clearly communicate your limits. म्हणजेच काय, तुमच्या लिमिट्सबद्दल तुम्ही स्पष्टपणे बोला. तुम्ही कुठपर्यंत त्यांची मदत घेऊ शकता किंवा तुम्ही त्यांची कुठंपर्यंत मदत करू शकता याबद्दल एक नियम घालून ठेवा आणि त्यानुसार वागायला शिका. तुमच्या तुमच्या मतांवरती ठाम राहायला शिका. तुम्हाला जर आवडत नसतील एखाद्याचे विचार तर ते तुम्ही स्पष्टपणे सांगायचं धाडस ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला पहिली प्रायोरिटी द्यायला शिका. स्वतःची काळजी किंवा स्वतःला डेव्हलप करण्यासाठी पहिल्यांदा महत्त्व द्या. Maintain emotional distance. अशा लोकांपासून एक भावनिक अंतर ठेवायला शिका. त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या वागण्याबद्दल खूप पर्सनली जाऊन बोलू नका, कारण त्यांना ही गोष्ट कधीच पटणार नाही की ते काहीतरी चुकतायत किंवा त्यांच्याकडून काहीतरी चुकीची घटना घडतीये, त्यांचे विचार चुकीचे आहेत, हे कधीच त्यांना पटणार नाही. त्यामुळं अशा गोष्टींमध्ये वेळच घालवू नका. अशा लोकांबरोबर बोलताना किंवा अशा लोकांसोबत फिरायला वगैरे जाताना तुम्ही स्वतःला खूप काम आणि कंपोज ठेवायला शिकलं पाहिजे, कारण अशा लोकांच्या बरोबर तुम्हाला नक्कीच त्रास होणार आहे हे तुम्ही आधीच मनाला सांगून ठेवा. काही कारणानं तुम्हाला जर त्यांना टाळता येत नसेल, त्यांच्याबरोबरचा सहवास तुम्हाला टाळता येत नसेल, तर स्वतःला शांत ठेवणं हे फार गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा स्वतःच्या मनाची काळजी घेणं किंवा स्वतःच्या इमोशन्सवरती लक्ष देणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपण दुसऱ्याबरोबर फिरत असताना किंवा त्याचे विचार पटत नसतील आपल्याला, त्याच्याबरोबर सहवास आपल्याला नको जरी असेल तरीसुद्धा आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, नाविलाज असतो त्याच्यासाठी. तर अशा वेळेस मग आपलीसुद्धा भावनिक उलथापालथ होत असते, आपली चिडचिड होत असते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या इमोशन्सना कंट्रोल ठेवणं किंवा स्वतःवरती फोकस राहणं हे फार गरजेचं आहे.
अशा लोकांबरोबर सतत भेटणं किंवा ह्या लोकांबरोबर सतत काम करणं जर टाळता येत असेल ना, तर ते खूप गरजेचं आहे. ते टाळा. अशा लोकांबरोबरचे संबंध थोडेसे कमी ठेवता आले तर खूप बरं होईल, कारण यामुळं तुमच्यामध्ये एक हेल्दी रिलेशन डेव्हलप होईल. अदरवाईज सतत सतत तुम्ही जर एखाद्याचे नावडते विचार आणि त्याच्याबरोबर जर सतत वेळ घालवत राहिलात तर मग तुम्हालाही तुमच्यामध्ये ते विचार आल्याचे जाणवतं किंवा मग तुमची मेंटल हेल्थ डिस्टर्ब झाली आहे असं जाणवायला लागतं आणि यातून तुम्हाला फ्रस्ट्रेशन आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं सततचा सहवास टाळून कधीतरी तुम्ही भेटलात तर तुम्ही स्वतःला काम किंवा कंपोज ठेवू शकता. त्यामुळं सतत भेटणं टाळा. जर तुम्हाला ते टाळणंच पॉसिबल नसेल, तुम्हाला जर कामाच्या ठिकाणी किंवा तुमचे बॉसच जर असं इरिटेट तुम्हाला जर सतत करत असतील तर मग मात्र तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट्स घेणं फार गरजेचं आहे.
आपल्याला जर कळत नसेल की आपल्याला एखाद्या व्यक्तीपासून कसं लांब व्हायचं आहे किंवा त्याच्याबरोबर कसं डील करायचं आहे, तर अशा वेळेस इतरांची कुणाची तरी मदत घेणं हे फार गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये एखादा काउन्सलर तुमची चांगली मदत करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काउन्सलरची मदत घेणं फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.